shriswamisamarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण नवीन स्वामी सेवेत येतो त्यावेळेला आपल्याला अनेक प्रश्न मनामध्ये येत असतात. स्वामी महाराज कोण आहेत, कशी सेवा करायची, कोणतं पुस्तक वाचायचं, मंत्र कोणता म्हणायचा, व्रत कसं करायचं आणि हे सगळं करताना जर माझं काही चुकलं तर ते मला शिक्षा करतील का, उपवास धरावा लागतो का, असे बरेच प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात. या सगळ्यांचं उत्तर तुम्हाला तुमच्या जवळचा मित्र देणार आहे. कोण असेल बरं हा मित्र? हा मित्र म्हणजे आपला मोबाईल. हो, खरं आहे. हा मोबाईल आपल्याला आपल्या मनातील ज्या काही समस्या आहेत, स्वामी महाराजांच्याबद्दल आपल्याला जे काही पडलेले प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपला हा मोबाईल देत असतो. हा प्रत्येक स्वामी सेवेकरांनी अगदी मनापासून विचार करा की आपण स्वामी सेवेत कसं बरं आलो. ठीक आहे, बऱ्याच जणांचे आपण अनुभव ऐकले, पण जास्तीत जास्त आपण मोबाईलमध्ये यूट्यूबवर सर्च करून स्वामी सेवा करायला लागलो. बरेच असे ताई व दादा आहेत की जे फक्त टाइमपाससाठी मोबाईल बघत होते. त्यामध्ये मीही आहे, कारण मी सुद्धा टाइमपाससाठीच मोबाईल बघत होते. त्यावेळेला बरेच व्हिडिओ यायचे स्वामी महाराजांच्याबद्दल आणि आपण ते व्हिडिओ बघायला सुरुवात केली आणि आपल्याला बऱ्याच माहिती मिळत गेली. आपण मोबाईल बघताना प्रत्येक वेळी वेगवेगळे व्हिडिओ बघत होतो, पण आता आपण खरंच स्वामी सेवेत आलो आहे का हे बघण्यासाठी आपण स्वतः विचार करायचा. आपण काय करतो, आता मोबाईल हातामध्ये घेतल्यानंतर स्वामी महाराजांबद्दल कोणता नवीन व्हिडिओ आला आहे का, नवीन काही माहिती मिळते का, हे लगेच शोधायला सुरुवात करतो. याचा अर्थ आपल्याला स्वामी सेवा म्हणजे आपण स्वामी सेवेत आलेलो आहे आणि आपल्याला स्वामींच्या सेवेची खूप आवड निर्माण झालेली आहे. या सगळ्या गोष्टी कधी होतात? ज्या वेळेला आपल्याला एखाद्या विषयाची आवड निर्माण होते त्याच वेळेला आपण त्या गोष्टी शोधू लागतो. अगदी तसंच आपण ज्यावेळी स्वामी सेवेत येतो, आपल्याला महाराजांच्याबद्दल आवड निर्माण होते, त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये शोधायला सुरुवात करतो. रोज वेगवेगळ्या स्वामींबद्दल व्हिडिओ बघायला लागतो. स्वामी सेवा करताना आपल्याला जर काही अडचण आली तर आपण लगेच त्याच्यावर सोल्युशन मिळतं आहे का हे बघण्यासाठी गुगलवर किंवा यूट्यूबवर स्वामी महाराजांचे व्हिडिओ शोधतो. एवढंच नव्हे तर हल्ली आपण मोबाईलवर व्हॉट्सअपमध्ये स्टेटस बघताना जर आपल्याला स्वामींचा फोटो दिसला तर लगेच आपण उघडून बघतो. मनात एक वेगळाच आनंद मिळत असतो की महाराजांनी कदाचित माझ्यासाठी एखादा संदेश पाठवला असेल. आपण तो स्टेटस बघून खूप खुश होतो. थोडक्यात काय तर हा विचार करा की स्वामी सेवेत येण्याआधी आपल्याकडून या गोष्टी कधी घडत होत्या का हो? पण स्वामी सेवेत आल्यानंतर या गोष्टी घडू लागल्या.
काही वेळा काय होतं ना, आपल्याला एखाद्या समस्या कशी सोडवायची समजत नाही, त्यावेळेला अचानक एखादा व्हिडिओ किंवा स्टेटस दिसत असतो. ही सगळी स्वामी महाराजांचीच आपल्यावर कृपा असते. आपण एवढे स्वामीमय होऊन जातो की जर आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबद्दल राग असेल आणि आपण त्याला जर फोन केला तर त्याच्या मोबाईलची टोन जर स्वामी समर्थांचं एखादं गाणं किंवा तारक मंत्र असेल तर तो आपल्या कानावर पडतो. त्यावेळेला आपण त्या व्यक्तीबद्दल असलेला सगळा राग विसरून जातो. उलट आपल्याला त्याच्याबद्दल आपुलकी, माया, जिव्हाळा निर्माण होत असतो. थोडक्यात काय तर आपण पूर्णपणे स्वामी सेवेकरी झालेलो असतो असं समजून जायचं. एखादी जरी व्यक्ती आपल्याला भेटली आणि आपल्या मनात तिच्याबद्दल राग किंवा द्वेष असेल, पण ती जर स्वामी सेवा करते हे आपण ऐकलं ना तर आपल्या मनाला एक वेगळाच आनंद होत असतो. जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत ना त्यांनी या गोष्टी छोट्या छोट्या लक्षात घ्या की आपल्याला म्हणजे लगेच अनुभव नाही आले ना तरी या गोष्टी आपल्या बाबतीत घडत असल्या ना की समजून जायचं की आपण खरंच स्वामी सेवेत आलेलो आहे आणि या छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानायला शिकायचं. आपण काय करतो, मोबाईलमध्ये बरेच व्हिडिओ बघतो, बऱ्याच ताईंना अनुभव आलेले असतात, त्यांनी तशी सेवा केलेली असते. मग आपलं मनही कुठंतरी नाराज होतं की मी एवढी सेवा करते तरी महाराजांचे म्हणजे मला का अजून अनुभव आले नाहीत. अजिबात असं वाईट वाटून घ्यायचं नाही. उलट आपण स्वतःला नशीबवान समजायचं की आपल्याला हल्ली सगळी माहिती मोबाईलवरून मिळत आहे. म्हणजे पहिल्या काळात ही माहिती अजिबात मिळत नव्हती, पण आता आपल्याला कोणतीही समस्या वाटली, 11 गुरुवारचं जरी पारायण करायचं म्हटलं तरीसुद्धा आपल्याला 11 गुरुवारचं पारायण कसं करायचं या सगळ्यांची माहिती मोबाईलवर लगेच मिळत असते, तेही घर बसल्या. म्हणजे एवढी स्वामी महाराजांनी आपल्यासाठी सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. आजही बऱ्याच ताई आपल्याला स्वामी महाराजांच्या सेवेबद्दल पडलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी मोबाईल वापरत असतात, कारण प्रत्येक वेळेला स्वामी केंद्रात जाऊन प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळतं असं नाही. त्यामुळे ही सुद्धा एक महाराजांनी आपल्याला सेवाच उपलब्ध करून दिले असं समजायचं. महाराजांची सेवा करताना त्यामुळे कोणताच मनात प्रश्न आणायचा नाही किंवा कोणतंच टेन्शन घ्यायचं नाही. आपल्याला जसं जमेल तसं, आपल्याला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळत किंवा सेवा करताना आपल्याला काहीतरी अडचण येते असं वाटतंय तर लगेच मोबाईलवर सर्च करायचं, तुम्हाला कोणता ना कोणता व्हिडिओ मिळून जाईल. फक्त आपण हे सगळं मनापासून करायचं.
स्वामी महाराज प्रत्येक वेळेला आपल्या प्रत्येक संकटाला हाकेला धावून येतातच, मग ते कशाच्या का स्वरूपात असेना. मला एकच सगळ्या नवीन स्वामी म्हणजे स्वामींची सेवा करतात त्या ताईंना मला एकच मनापासून सांगायचं आहे, तुम्ही मनापासून स्वामी सेवेत या. तुम्हाला नाही ना काही माहिती, अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्ही सगळी ही माहिती यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला स्वामी महाराज स्वतः सगळी माहिती यूट्यूबवर उपलब्ध करून देतील. ज्या माझ्या आजीच्या, आईच्या, मावशीच्या वयाच्या ताई आहेत त्यांना श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायची खूप इच्छा आहे, पण त्यांना वाचता येत नाही. किंवा बऱ्याच अशा ताई आहेत की त्या अंथरुणावर झोपून आहेत, पण त्यांनाही म्हणजे या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. तर त्या सगळ्यांसाठी मी मनापासून एकच सांगते, तुम्ही मोबाईलमध्ये या अध्यायांचे व्हिडिओ बघा, ते फक्त मनापासून ऐका, महाराजांना मनापासून प्रार्थना करा, बघा तुम्हाला पण खूप चांगले अनुभव येतील. म्हणजे महाराजांनी आपल्या प्रत्येक सेवेकरांची सोय केलेली आहे, फक्त आपण त्याचा उपयोग केला पाहिजे. ही छोटीशी माहिती तुम्हाला का सांगते, तर आपण नवीन असतो आणि आपल्याला सारखे प्रश्न पडत असतात. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे महाराजांनी आपल्याला आपल्या मोबाईलमधून दिलेली आहेत. फक्त महाराजांची एकच इच्छा आहे की आपण मनापासून त्यांची भक्ती करावी आणि स्वामी सेवा करावी आणि आपल्या सगळ्या म्हणजे अडचणींवर मात करावी. ताईंनो, तुम्हाला जर यामध्ये काही चुकीचं वाटत असेल तर मला मनापासून क्षमा करा. श्री swami samarth.